दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
गुन्हेगारी व सावकारी विरोधी कारवाईत उपनगर police ठाण्याच्या पथकाला मोठं यश मिळालं आहे. फिर्यादी हेमंत कृष्णा कापसे यांनी सहा नोव्हेंबर रोजी दिलेल्या तक्रारीवरून सुरू असलेल्या तपासात सावकारीच्या नावाखाली खंडणी मागणाऱ्या आरोपी कैलास बाबूराव मैंद याला अटक करण्यात आली आहे. फिर्यादीने दिलेल्या तक्रारीनुसार पैशाच्या अडचणीत असलेल्या फिर्यादीकडून आरोपीने दोन लाख पन्नास हजार रुपयांचे कर्ज घेऊन चारचाकी गाडी तारण ठेवली होती. नंतर आरोपीने बळजबरीने पन्नास हजार रुपये घेतले आणि अजून दोन लाख पंच्याहत्तर हजार रुपयांची खंडणी मागितली. तसेच खंडणी न दिल्यास फिर्यादी व त्याच्या कुटुंबाला ठार करण्याची धमकी दिल्याचा आरोप आहे. या प्रकरणी गुन्हा नोंद करून तपास चालू होता, परंतु आरोपी फरार होता. police पथकाच्या सतत प्रयत्नांमुळे आणि तांत्रिक विश्लेषण शाखेद्वारे मोबाईल लोकेशन घेऊन केलेल्या पाठपुराव्यानंतर आरोपीचा ठाव ठिकाणा निश्चित करण्यात आला. वरिष्ठ police निरीक्षक जयंत शिरसाट यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाने सहा नोव्हेंबर रोजी संध्याकाळी साडेसहाच्या सुमारास आरोपीचा मोबाईल लोकेशन मिळवत त्याचा पाठलाग करून वडाळभोई परिसरातील प्लॉटिंग साईटवर पोहोचल्यावर आरोपीला इतर पथकांच्या सहाय्याने ताब्यात घेऊन अटक केली. आरोपीच्या ताब्यातून तारण ठेवलेली पांढरी रंगाची मारुती सुझुकी चारचाकी क्रमांक एम एच शून्य एक डी के सोळा चाळीस जप्त करण्यात आली असून एकूण तीन लाख रुपयांचा मुद्देमालही हस्तगत करण्यात आलाय. आरोपीवरील शोधपुस्तकात अनेक गुन्हे आढळून आले. गुन्ह्यांची नोंद पुढील प्रमाणे: पुणे, खडकी व उपनगर police स्टेशनच्या आधीच्या अपराधी नोंदी व विविध कलमात प्रकरणात भारतीय दंड संहितेतील महाराष्ट्र सावकारी नियमन अधिनियमातील संबंधित कलमान्वये कारवाई नोंदवण्यात आली. आरोपीला न्यायालयासमोर हजर केले असता त्याला एक दिवसाची police कोठडी सुनावण्यात आली. या यशस्वी कारवाईसाठी police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त परिमंडळ दोन किशोर काळे व सहाय्यक police आयुक्त Nashik रोड विभाग संगीता निकम यांचे मार्गदर्शन लाभले. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.